नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. खासदार अनुपभाऊ धोत्रे व आमदार रणधीरभाऊ सावरकर यांच्याकडून गांधीग्राम येथील नवीन पुलाच्या कामाची पाहणी. गांधीग्राम येथील पूर्णा नदीवरील नवीन पूल निर्माण कामाची पाहणी अकोल्याचे खासदार अनुपभाऊ धोत्रे व भाजपा प्रदेश सरचिटणीस तथा अकोला पूर्वचे लोकप्रिय आमदार रणधीरभाऊ सावरकर यांनी केली. शंभर वर्ष जुना पूल क्षतिग्रस्त झाल्याने मागील काळात त्या पुलाहून वाहतूक बंद करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. यामुळे नागरिकांना खूप त्रासाला सामोरे जावे लागले. नागरिकांची समस्या लक्षात घेता गोपालखेड मार्गे नवीन मार्गाची व्यवस्था करण्यात आली होती. तो मार्ग सद्यस्थितीमध्ये सुरू असून नागरिकांची मागणी लक्षात घेता खासदार अनुपभाऊ धोत्रे यांनी गांधीग्राम येथील जुना पूल पाडून नवीन पूल निर्माण कामासाठी केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांची भेट घेऊन शंभर कोटी रुपयांचा भरीव निधी या कामाकरिता मंजूर करून आणला. नवीन पुलाची उंची वाढवून घेतल्याने आता नदीला पूरही असला तरी या मार्गावरील वाहतूक बंद होणार नाही याची दक्षता घेत जुन्या पुलापेक्षा नवीन पुलाची उंची ही जास्त असून चार पदरी पूल निर्माण होणार आहे. नवीन पूल निर्माण कार्यासोबतच श्रावण महिन्यात कावड पालखी मंडळ व शिवभक्तांना नदीपात्रात जाण्यासाठी आठ मीटर रुंदीच्या पायऱ्या व विस्तृत घाटाचेही निर्माण कार्य होणार आहे. यामुळे शिवभक्तांकरिता व गणपती विसर्जन, दुर्गादेवी विसर्जन सोबतच दशक्रिया विधी आणि अस्थि विसर्जन करण्यासाठी येणाऱ्या नागरिकांचीही चांगली सोय होणार आहे. यावेळी खासदार अनुपभाऊ धोत्रे, भाजपा प्रदेश सरचिटणीस तथा आमदार रणधीरभाऊ सावरकर, जयंतराव म्हसने, विजयभाऊ अग्रवाल, मणिराम टाले, विनोद मंगळे, मंगेश घुले, बाळासाहेब धुमाळे, गिरीश कोरडे, मधु पाटकर, ज्ञानेश्वर आडे, किरण ठाकरे, दत्ताभाऊ काडोळे, नंदू राठोड, सरपंच शरद ठाकरे, अतुल आवारे, पवन वर्मासह आदी कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.